चर्चच्या आतमध्ये क्रिसमस मार्केट सुद्धा असते. हे छोटे छोटे रूम्स आहेत ना, या त्या हॉस्पिटलच्या रूम्स आहे.
पण फेमस टुरिस्टवाल्या प्लेसेस असतात ना, तिथे त्यांना माहिती आहे की बाहेरचे लोक येतात, पण त्यासाठी त्यांनी इंग्लिशमध्ये.
एकोणीसशे सत्याऐंशी साली या ओल्ड टाउनला, तर आता आपण ज्या एरियामधनं फिरतो आहे तो एरियाच ॲक्च्युली ओल्ड टाउन आहे, जुनं शहर आहे. आणि हे जुनं शहर खरंच खूप सुंदर आहे. लाल विटांचे बनलेले घरं, लाल विटांचे बन लाल विटांनी बनलेले हे चर्च, त्याच्यामुळे या ठिकाणी ना खूप जास्त असे खूप छान वाईब्स येतात आहे. आणि एकोणीसशे सत्याऐंशी साली या ओल्ड टाउनला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये ॲड सुद्धा केलेलं होतं. आता तुम्ही बघाल मी इकडनं चालत आली आणि आणखी एक चर्च आहे. आपल्या ज्या ज्या ठिकाणी जायचं आहे त्याच्या अगोदर एक चर्च आहे. हे आहे जुन्या बिल्डिंग्स, इथे बघाल तर त्या सुद्धा जुन्या बिल्डिंग आहे. आणि इथे हे एक स्टॅच्यू लागलेला आहे. आणि इथे आणखी एक गोष्ट की जेवढे पण आम्ही नावं बघितलेले आहे किंवा इन्फॉर्मेशन दिलेली आहे, मोस्ट ऑफ the सिटीजमध्ये ना जर्मनमध्येच लिहिलेलं असतं, पण या सिटीमध्ये प्रत्येक ठिकाणी ट्रान्सलेट केलेलं आहे.
हा, करेक्ट.
तर वरती बघाल जर्मनमध्ये, तर खाली बरोबर.
सो बेसिकली ज्या पण फेमस टुरिस्टवाल्या प्लेसेस असतात ना, तिथे त्यांना माहिती आहे की बाहेरचे लोक येतात, पण त्यासाठी त्यांनी इंग्लिशमध्ये पण लिहून ठेवलं आहे.
खरंच खूप छान गोष्ट आहे ही.
की याच्यावरनं हे सांगू शकतो की ही शंभर टक्के खूप फेमस टुरिस्ट प्लेस आहे, त्याच्यामुळे सगळीकडे इंग्लिशमध्ये माहिती लिहिली आहे त्यांनी.
हा, आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरली की आम्ही ज्या कॅफेमध्ये गेलो होतो, तर मी वॉशरूमला गेली. वॉशरूम खरंच खूप सेव्हन स्टार हॉटेलचे जसे वॉशरूम असतात तसं वॉशरूम पण होतं तिथे.
हा,
आणि ती ना लेडी जिथे काम करत होती ती जर्मनच होती आणि ती प्रत्येक जर वॉशरूम यूज केल्यानंतर ती क्लीन करत होती. तर मी मला सांगितलं तिने की हे डोर ओपन आहे, इथे जा तू. मी thank you म्हटलं तर तिने it's my pleasure आणि इतकं छान बोलली ती, खूपच म्हणजे इतकी पोलाईट होती ती पण, खरंच खूप छान वाटलं.
तर आता आपण आलो आहे ज्या ठिकाणी, त्याचं नाव आहे Hospital of the Holy Spirit. तो बेसिकली हे one of the oldest social institute किंवा हॉस्पिटल आपण म्हणू शकतो. आणि याला आधी इथे हॉस्पिटल होतं, इथे लोकांना पेशंट्सला ट्रीट केलं जायचं. मोठं हॉल आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे काही रूम्स आणि बेसिकली हॉलमध्ये बेड्स लावून पेशंटला ट्रीट केलं जायचं. काही पार्ट याचा इथे होता, काही पार्ट या साईडला सुद्धा होता, चर्चच्या एक्झॅक्टली बाजूला. आणि हे असं हॉस्पिटल होतं जिथे ते हॉस्पिटल पण आहे आणि त्याच्यासोबतच तिथे चर्च पण आहे. आणि नंतर याच्यानंतर जसं इथे लोक वाढत गेले, पेशंटची संख्या वाढत गेली, मला बरेच वेळा मॉडिफाय करून याला थोडं मोठं मोठं करण्यात येत गेलं आणि आता हे बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहे. पण आता हे हॉस्पिटल म्हणून यूज होत नाही, तर याला एक टुरिस्ट अट्रॅक्शन म्हणून ठेवलं आहे. आणि इतकंच नाही तर जेव्हा क्रिसमस किंवा विंटर टाइम येतो, न्यू इयर टाइम, तेव्हा बेसिकली याच्या आतमध्ये क्रिसमस मार्केट वगैरे सुद्धा लावलं जातं. तर चला आत जाऊया आणि बघूया हे आतनं कसं आहे.
चला आतमध्ये जाऊया. ओ वाव, इन्फ्रास्ट्रक्चर बघा, खरंच खूप सुंदर वाटतं.
इथनं होतं हे एंट्रन्स. तुम्ही एंट्रन्सवरून समजू शकाल किती ओल्ड आहे. त्यानंतर इथे एक इन्फॉर्मेशन डेस्क पण आहे आणि खूप छान त्यांनी सांगितलं की इथून आतमध्ये जा म्हणून. तर ही दरवाजे पण बघाल तर किती जुने आहेत. ओप्स. तर या सिटीमध्ये ॲक्च्युली पहिले ट्राम पण होती. तुम्ही ते बघू शकता, ट्रामचा रूट दिसतोय, पण आता आम्हाला कुठेच ट्रामचा रूट वगैरे दिसला नाही, म्हणजे काढलेला असेल त्यांनी. तुम्ही ते बघू शकता, हे छोटे छोटे रूम्स आहेत ना, या त्या हॉस्पिटलच्या रूम्स आहे. म्हणजे खरंच ही गोष्ट खूप जास्ती नवीन आहे आमच्यासाठी. असं कधीच बघितलं नव्हतं की चर्चच्या आतमध्ये असं काहीतरी असेल म्हणून. तर या छोट्या छोट्या रूम्स आहे. इकडे जर तुम्ही फोटो बघाल तर इथे हे बसलेले आहेत ना, त्यावेळेस बघाल त्याला छान मेंटेन करत असतील कदाचित, त्याच्यामुळे त्याला झाडं वगैरे व्यवस्थित लावले आहेत तिथे. आणि आतून दाखवते मी रूम, म्हणजे हे लॉक आहे ऍक्च्युली, पण मी काचेतून तुम्हाला दाखवते. एक त्यांनी बनवून ठेवलंय की कशा प्रकारचे रूम्स असतील. तिथे बेड आहे, बाजूला केटल आहे, पाणी वगैरे प्यायला आहे. त्या साईडला काहीतरी आतमध्ये कपाट पण आहे. तिकडे बघाल तर कपाटची कुंडी दिसती आहे छोटीशी. आणि या साईडने पण बघाल तर काही भांडे वगैरे ठेवले, भांडी वगैरे ठेवलेली आहे, म्हणजे खाण्यापिण्याच्या गोष्टी वगैरे राहतात त्या. तर अशा प्रकारचे ऍक्च्युली हॉस्पिटल्स असतील त्या काळामध्ये, म्हणजे विचार करू शकता. आणि तुम्ही बघा हा किती मोठा हॉल आहे, म्हणजे अगदी शेवटपर्यंत रूम्स आहेत. आणि याची हाईट पण बघा, म्हणजे डोअरची पण हाईट बघा, किती छोटे छोटे रूम्स बनल्या होत्या त्यावेळेस.
Quadratmeter, die Leute geschlafen hier.
या या
Drei Quadratmeter?
Ja. Gibt's äh, äh, fünf.
Fünf, ah, okay.
Ja. Gibt's äh, hundertsiebzig ungefähr siebzig.
hundertsiebzig.
Ja. Aber sie sind leer, alles leer.
जसं की तुम्हाला सांगितलं आम्ही, चर्चच्या आतमध्ये क्रिसमस मार्केट सुद्धा असते. तर आम्हाला ना आतमध्ये आल्यानंतर प्रश्न पडला की कसं काय असेल ना, हे सगळं तर लॉक दिसत आहे. तर मग ते जेव्हा आले ना इथे कॉफी पीत पीत इन्फॉर्मेशन डेस्कचे ते काका, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ही रूम तर आम्ही हॉस्पिटल कसं होतं ते दाखवायला ठेवलेली आहे, पण हे ओपन होतं क्रिसमसच्या वेळेस. आणि इथे एकशे सत्तर रूम आहेत टोटल. आणि त्या रूम्समध्ये म्हणजे त्या रूम्सच ऍक्च्युली शॉपमध्ये रूपांतर करतात ते लोक क्रिसमसच्या वेळेस, तिथे शॉप वगैरे लावतात आणि हे लोक इथे क्रिसमसच्या टाइममध्ये मस्त एन्जॉय करतात. आहे ना इंटरेस्टिंग. या ठिकाणी एंट्री करताच राईट साईडला एक सुंदरसं मॉडेल बनवलेलं होतं आणि इतकं सुंदर की त्या ठिकाणी पेशंटचे बेड, त्याचे त्याच्यानंतर त्यांचे नातेवाईक, जर कोणाची डेथ झाली असेल तर त्यांची अंत्यसंस्कार जे करतात म्हणजे त्यांना दफनवतात, तर ते सुद्धा तिथे एक वेगळं सेक्शन होतं. त्यानंतर त्याच हॉस्पिटलमध्ये बनवण्यासाठी जे लाग व्हेजिटेबल्स वगैरे लागतात त्यासाठी त्यांनी छोटीशी शेती केली होती. बाकी सगळं त्यांनी इतकं सुंदर वाहतुकीचं कसं त्यांचं एक हे असतं, सिस्टम असते, ते सगळं दाखवलं. इतकं सुंदर पद्धतीने त्यांनी सगळं डेकोरेट केलेलं होतं. आणि मेन गोष्ट काय आहे की जर्मनी थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल सिरीजमध्ये आम्हाला प्रत्येक सिटीमध्ये, प्रत्येक राज्यामध्ये गेल्यानंतर काहीतरी वेगळं आम्हाला माहिती पडत आहे. आणि मुख्य म्हणजे काय आहे की या व्हिडिओ जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि तुम्ही छान कॉमेंट्स लिहून सांगतात की आम्हाला तुझ्या व्हिडिओमधून, प्रत्येक व्हिडिओमधून काहीतरी नवीन माहिती मिळते, आणि ते वाचून खरंच वाटते की हां, म्हणजे खरंच मी काहीतरी ना नवीन तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे.
आणि ट्रस्ट मी, मी जर्मनीमध्ये राहूनसुद्धा मला हे बिलकुलही नव्हतं माहिती की अशा प्रकारचं एखादी चर्च आहे ज्या ठिकाणी हॉस्पिटलचे रूम्स वगैरे असतात. अनलेस अँड अंटील आम्ही हा जर्मनी थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल सिरीजचा डिसिजन नाही घेतला तोपर्यंत आम्हाला अजिबात या प्लेसेसबद्दल माहिती नव्हतं. आणि ऑफकोर्स आपण नवीन सिटी एक्सप्लोअर करायला जातो त्यावेळेस आपण विचार करतो की या सिटीमध्ये नेमक्या आपल्याला काय काय गोष्टी बघायच्या आहे आणि व्हिडिओ बनवायची आहे, हिस्ट्री माहिती करून घ्यायची आहे. तर आम्ही डीपली त्या सगळ्या गोष्टी वाचतो, लोकांशी कनेक्ट होतो, लोकांकडनं जाणून घेतो आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीने तुमच्यासमोर या सगळ्या गोष्टी आम्ही रिप्रेझेंट करू शकतो. तर ही एक गोष्ट झाली की या सिटीमध्ये आम्हाला भरपूर गोष्टी माहिती पडल्या. सोबतच सेंट मॅरी चर्चमध्ये आमच्याकडनं एंट्री फी घेतली, जे की आम्हाला अजिबात आवडलेलं नाही. या चर्चमध्ये मात्र एंट्री फी नव्हती, पण ते घ्यायला पाहिजे होती, कारण हे बघण्यासारखं आहे, वेगळं आहे. तर Lübeck सिटीचा हा आमचा शेवटचा व्हिडिओ आहे. अगोदरच्या चार व्हिडिओजमध्ये आम्ही तुम्हाला मॅक्सिमम माहिती शेअर करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही जास्तीत जास्त गोष्टी शेअर केल्या. एक दोन गोष्टी आमच्या मनासारख्या नाही झाल्या आणि का नाही झाल्या ते तुम्हाला पहिल्या पार्टमध्ये शेअर केलं की आमचं आम्ही वेगळ्याच एका अडचणीत पडलो होतो, काय सगळ्या गोष्टी झाल्या त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. त्यानंतर जसं तुम्ही ह्या सिटीला एक्सप्लोअर करता तर पहिलीच गोष्ट येते ती म्हणजे म्युझियम होल्स्टेनटॉर आणि ते खरंच खूप सुंदर आहे. वेळेअभावी आम्ही नाही जाऊ शकलो, पण ज्यांना शिप्सबद्दल वगैरे आणि त्या गोष्टीचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर नक्कीच त्या, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. त्यानंतर आहे सेंट पेट्री चर्च, जिथनं या सिटीचा खरंच खूप सुंदर व्ह्यू बघायला मिळतो तुम्हाला. पाच युरो पर पर्सन फीज आहे, तर खरंच अमेझिंग व्ह्यू तुम्हाला तिथनं बघायला मिळतं. त्यानंतर आम्ही गेलो होतो मर्सीपान ट्राय करायला. तर त्या मर्सीपान स्टोअरमध्ये तुम्ही नक्की व्हिजिट करा. तिथे एकतर म्युझियम पण आहे, तुम्ही मर्सीपान पण ट्राय करू शकता छान कॅफेमध्ये बसून, आणि सोबतच चॉकलेट शॉप पण आहे, तर ते पण तुम्ही एक्सप्लोअर करू शकता, हिस्ट्री जाणून घेऊ शकता. ती एक खूप छान गोष्ट आहे. त्यानंतर आम्ही या होली स्पिरिट हॉस्पिटलमध्ये आलो होतो, तेही खूप छान होतं. आणि सेंट मेरी चर्च आहे तेही तुम्हाला दाखवलं बाहेरून. त्यानंतर राक्षसाची जी स्टोरी आहे ती पण तुम्हाला दाखवली. एक दोन गोष्टी आमच्याकडनं राहून गेलेल्या आहे वेळेअभावी. तर त्यात मला ओल्ड पोर्ट गोथमुंड म्हणून एक होतं, ज्याचे फोटोज मी इथे अटॅच करते आणि ते खरंच मला बघायचं होतं, खूप सुंदर वाटत होतं. पण विचार केला की ठीक आहे, आता समरमध्येच जाऊ शकू आपण परत त्या ठिकाणी. आणि फोटोज बघून खरंच ही जागा खूप सुंदर वाटत होती. आणि दुसरी मला खंत वाटते ती की प्रत्येक सिटीचा आम्ही नाईट व्ह्यू एन्जॉय केला, पण या सिटीचा आम्ही नाईट व्ह्यू एन्जॉय करू शकलो नाही, पण ठीक आहे. मग कॅबमधनं जात असताना आम्हाला आणखी एका ठिकाणी व्हिजिट करायचं होतं, पण मग कॅबमधनंच आम्ही जाता जाता ते बघितलं. तर त्याचं प्रोनाऊन्सिएशन तुम्ही ऐकू शकता, ते स्पॅनिश लँग्वेजमध्ये आहे.
Wörterbrücke uno.
तर मी हे प्रॉपरली प्रोनाऊन्स करण्याचा खूप जास्त प्रयत्न केला, पण माझ्याकडनं काही झालं नाही. शेवटी मी इंटरनेटची हेल्प घेतली. आणि एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची राहून गेली होती, ते म्हणजे आमच्या रूमचा सकाळचा व्ह्यू, जो मी अगोदरच्या व्हिडिओजमध्ये ॲड करायला पाहिजे होता, पण विसरून गेली. तर हा आमचा सकाळचा व्ह्यू होता आमच्या रूममधला, जो की तुम्हाला रात्रीचा व्ह्यू दाखवला होता. ते एकदम छोटे छोटे छान घरं होते आणि छान वाटत होतं.
तर ॲक्च्युली आता आम्ही हॉस्पिटल ऑफ होली स्पिरिट बघितलं आणि तिथनं आम्हाला लवकर जायचं होतं कारण आम्हाला ट्रेन घ्यायची होती.
येस.
तर ऑब्व्हियसली बसची तर वाट आम्ही बघूच नव्हतो शकत, खूप लेट होती. आम्ही पटकन कॅब केली, हॉटेलला गेलो, हॉटेलवरनं मी सामान घेतलं. ही म्हटली मी पाणी घेऊन येते.
तर हा धावत धावत हॉटेलकडे पळत होता. मी व्हिडिओ पण काढली आणि मी गेली लिडलमध्ये, जे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं सुपर मार्केट. आणि तिथे पोहोचल्यानंतर कळालं की अरे बंद आहे. म्हटलं कसं काय विसरू शकते ना, एवढ्या वर्ष आपण जर्मनीत आल्यानंतर संडेला सगळं बंद असते. तर चला असो, मग आम्ही त्याच टॅक्सीमध्ये परत बसून आम्हाला त्यांनी इथे सोडलं. तर जाताना आम्हाला काहीतरी साडे अठरा युरो लागले, येताना आम्हाला दहा युरो दहा सेंट लागले. त्यानंतर इथे आल्याला पहिले सोवेनियर घेतला आम्ही. सोवेनियर काहीतरी दोन युरो चाळीस सेंटला आम्हाला सोवेनियर झालं. आणि त्यानंतर या बाजूला असलेल्या एडेका शॉपमध्ये आम्ही पाणी घेतलं. तर एडेका शॉप किंवा इथले सुपर मार्केट जे मेन स्टेशनवर असतात ना, ते सुरू असतात.
ते संडेला वगैरे चोवीस तास ओपन असतात.
हा,
तर आम्ही तिथनं पाणी घेतलं, काही खायचं प्यायचं घेतलं आणि आमची एनिवे ट्रेन जी आहे ती मिस झाली होती, नेक्स्ट एक तासाने होती. तर आता आम्ही वेट करू ट्रेन घेऊन नेक्स्ट वाली आणि आपल्या पुढच्या डेस्टिनेशनकडे जाऊ.
तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब करा.
ल्युबेकच्या या मेन स्टेशनवर लॉकर आहेत का हे मला विचारून त्यांना त्यांना विचारून तुम्हाला सांगायचं होतं. तर मी आता इन्फॉर्मेशन डेस्कवर विचारलं तर इथनं सात नंबरचा गेट आहे, समोर जाऊन सात नंबरच्या गेटवरनं राईट घ्यायचं, तिथे लॉकर सुविधा आहे. आणि हे तुम्हाला विचारून सांगायचं होतं, व्हिडिओमध्ये हे ऍड करते.
तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि एक्सप्लोर करूया जर्मनीतील आणखीन एक नवीन सिटी.
तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.